सोशल मीडियावर कायम चर्चेत असणारी मराठमोळी जोडी म्हणजे अभिनेत्री आणि अभिनेते ऐश्वर्या व अविनाश यांची जोडी. काही दिवसांपासून ही जोडी एव्हरग्रीन प्रदेशात फिरायला गेली आहे. याचे फोटोज आणि व्हिडिओज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. याच्या एक व्हिडिओमध्ये दोघेजण एका खास आणि लोकप्रिय टुरिस्ट जागेला भेट देतात. विनोई ही व्हिएतनामची राजधानी आहे. या विनोईमधील प्रसिद्ध ट्रेन स्टीलला हे दोघंजण भेट देतात. या ठिकाणी रेल्वे ट्रॅकच्या दोन्ही बाजूला हॉटेल्स, भाजी मंडई आणि स्थानिकांची घरं आहेत. हा ट्रॅक सतत गजबजलेला असतो आणि ह्या ट्रॅकवरून ट्रेन जाताना पाहावी यासाठी पर्यटन इथे मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. ऐश्वर्या व अविनाश नारकर यांनी या सुंदर ठिकाणाचा व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर केला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ट्रॅकवरून एकमेकांचा हात धरून चालत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये अविनाश नारकर इतर पर्यटकांना रेलगाडी रेलगाडी झुक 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 हे गाणं म्हणून दाखवत असल्याचं पाहायला मिळत आहे.